या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही हमीपत्र कशाप्रकारे डाउनलोड करणार आहे आणि त्या हमीपत्रामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. ते जर तुम्ही जुना हमीपत्र डाउनलोड केले असेल किंवा झेरॉक्सवरून आणले असतील तर तो हमीपत्र तो चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मी सविस्तरपणे सांगणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडा जरी पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण शेअर करा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद आहे. तुम्ही बघताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला जर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर तुम्हाला सगळ्यात पहिले ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. प्ले स्टोअरवर गेल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस खुलून येईल आणि तुम्हाला इथं सर्च करायचं आहे नारी शक्ती दूत ॲप म्हणून. असं सर्च केल्यानंतर त्यानंतर तुमच्यासमोर ॲप्लिकेशन येईल. तर हा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि पहिल्यापासून जर डाउनलोड असेल तर त्याला अनइन्स्टॉल करून पुन्हा एकदा डाउनलोड करायचा आहे, कारण जे काही प्रॉब्लेम असतील ते सगळं प्रॉब्लेम जे आहे सॉल्व होणार आहेत. तर बघा, इथं नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन माझ्याजवळ डाउनलोड केलेलं आहे. तर हा ॲप्लिकेशन मी अपडेट करून घेतो. अपडेट झाल्यानंतर आपण डायरेक्ट ओपन करूया ॲप्लिकेशनला. ॲप्लिकेशन अपडेट झालेलं आहे आणि आता डायरेक्ट आपण ओपन करू. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर लॉग इनचा पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. जे काही तुमच्या नंबरवरून, जे नंबरवरून तुम्ही लॉग इन करत असाल, जे नंबर तुमच्याजवळ असेल त्या नंबरने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला परमिशन द्यायची. परमिशन दिल्यानंतर OTP येईल. OTP टाकून घ्यायचा आहे आणि डायरेक्ट तुमच्यासमोर असा इंटरफेस खुलून येईल. त्यानंतर तुम्हाला जर PDF download करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं होम पेजवर जायचं आहे आणि इथं जे आहे इथं डायरेक्ट योजना दाखवतील आणि योजनेवर खाली नारी शक्ती दूत म्हणून होम पेज दाखवते. होम पेज दाखवल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलेच्या योजना आणि केलेला अर्ज असं 3 इंटरफेस दाखवल. तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यानंतर नारी शक्ती दूत म्हणून असं दाखवत आहे खाली, तर तुम्हाला त्याच्या साईडला योजना म्हणून असं नाव आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, इथं मी जिथं बोट फिरवतो आहे तिथं तुम्हाला दिसत असेल खाली, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल इथं इंटरफेस दाखवेल. त्याच्यानंतर इथं जे योजना आहेत ते 21 योजना आहेत, तर ते डाउनलोड करायचं असेल तर ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला हमीपत्र डाउनलोड करायचं आहे तर हमीपत्र इथून डाउनलोड करायचं आहे. हमीपत्र PDF download करा, तर याच्यावर क्लिक करून तुम्हाला हमीपत्र डाउनलोड करून घ्यायचं आहे. फायनली हमीपत्र जे आहे डाउनलोड झालेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला मी आता हमीपत्र दाखवतो. आणि तुम्हाला जर डाउनलोड करता येत नसेल तर तुम्हाला याची टेलिग्रामची लिंक तुम्हाला भेटेल माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पाहू शकता. तुम्ही माझ्या टेलिग्रामवर जाऊन पण तुम्हाला हमीपत्र भेटून जाईल. तर तुम्हाला मी दाखवतो, हे आहे माझा टेलिग्राम चॅनल ज्या आणि याच्यामध्ये जॉईन होऊन तुम्हाला इथं हमीपत्र दिसून जाईल. तो हमीपत्र तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये सर्व डिटेल दिलेली आहे. हे सगळं डिटेल तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून घ्यायचं आहे. वाचून घेतल्यानंतर त्यानंतर सगळ्या टिकमार्क करून घ्यायचं आहे. टिकमार्क केल्यानंतर आणि इथं स्थळ आणि दिनांक टाकून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित टाकल्यानंतर अर्जदाराची सही करायची आणि सही केल्यानंतर तुम्हाला ते फॉर्मसोबत जे जोडायचं आहे, फॉर्मसोबत जोडल्यानंतर तो व्यवस्थितरित्या अपलोड करायचा आहे. अपलोड केल्यानंतर तुमचा फॉर्म जो आहे भरला जाईल. अशा प्रकारे तुम्ही हमीपत्र डाउनलोड करू शकता. याच्यावर लवकरच व्हिडिओ येईल, तुम्हाला हमीपत्र कशा प्रकारे म्हणजे भरायचं कसं आहे आणि त्याच्यामध्ये टिकमार्क कशा प्रकारे करायचं, सर्व डिटेलमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ येईल. त्यासाठी तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब करावा लागेल आणि तुम्हाला अपडेट नवीन भेटण्यासाठी घंटीचा ऑलवर सिलेक्ट करायचा आहे, तोपर्यंत तुम्हाला अपडेट मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ पसंत आला असेल. व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम जॉईन करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.